पवनसुत हनुमानजी महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्या आनंदोत्सवानिमित्त आपण सर्वजण त्यांचा प्रसाद सेवन करणार आहोत. तो प्रसाद सेवन करायलाही जर जास्त दिरंगाई झाली तर मग अजून थोडी अडचण आल्याशिवाय राहणार नाही. आणि हराळ साहेब, सगळ्या कामाला उशीर झाला तरी चालतो, म्हणजे मी माझ्या पदरच बोलत नाही, शास्त्र सांगतंय शतम विहाय भोक्तव्यम, शंभर काम सोडून माणसाने अगोदर जेवण केलं पाहिजे. पण हे काम नाही बरं, आता हे आपण सेवा करतोय त्याची. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामनाथ भगवान की.
आज या ठिकाणी सुंदर अशा भगवंताच्या मंदिराचं बांधकाम झालंय. मंदिर मंदिर शब्दाची व्याख्या काय आहे? मंदिर पहिला शब्द म आहे. म म्हणजे मंगल रूपता, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. ज्या ठिकाणी गेल्यानंतर मंगलता, दिव्यता आणि रम्यता उपभोगायला मिळते त्याला मंदिर म्हणतात. आणि असं सुंदर मंदिर आपण सर्वांनी एकत्रित येऊन उभं केलंय. आणि हनुमान हनुमंतरायांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा ब्रह्मवृंदांच्या साक्षीने मंत्र मंत्रघोषात या ठिकाणी पार पडलेली आहे. आज मूर्ती प्राणप्रतिष्ठा आहे. प्राणप्रतिष्ठा हा शब्द संस्कृतात किंवा प्राकृतात कसा आला तर मूर्ती आणि प्रतिष्ठा याच्यामध्ये प्राण आहे. जोपर्यंत एखादा कारागीर ती मूर्ती घडवत असतो तोपर्यंत ती मूर्ती मूर्ती नसून तोपर्यंत तो फक्त दगड असतो. आता आमच्याकडे नेवाशाला प्रसिद्ध कारागीर आहे. आम्ही जाता येता बघतो कधी कधी ते कारागीर त्याच्यावर बसलेले असतात आणि मग छनी हातोडी घेऊन काम चालू असतं. तेव्हा तिथे देव आहे का? नाही. तो कारागीर त्याच्यावर काम करतो तेव्हा दगडच आहे. लक्षपूर्वक आहे का बरं? हा. पण तीच मूर्ती आपण विकत आणली आणि तशीच मंदिरात जर बसवली तर त्या मूर्तीत देवत्व येत नाही. मंत्रोच्चारामध्ये एवढं सामर्थ्य आहे की त्या मूर्तीत प्राण आकर्षित केले जातात. ब्राह्मवृंदाच्या किंवा जो ब्रह्मचारी असेल त्याच्या छातीला एक हात लावला जातो आणि देवाच्या छातीला एक हात लावला जातो. आणि मंत्र मंत्र घोषात ज्यावेळी मंत्रोच्चार चालतात ना त्यावेळी त्या मूर्तीमध्ये प्राणांचं संक्रमण झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मूर्ती प्राण प्रतिष्ठा, त्या मूर्तीत प्राणांची प्रतिष्ठापना करावी लागते. याला मूर्ती प्राण प्रतिष्ठा म्हणतात. विठाला
विठाला विठाला विठाला.
आणि एकदा की प्राणप्रतिष्ठा कोणत्याही मूर्तीची झाली, थोडा आवाज दे दादा, एकदा की कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली की तिथून पुढे तुम्ही पूजा करण्यासाठी तयार आहात. तुम्हीही त्या मूर्तीची पूजा करू शकता आणि तुमच्या भावनेला आशीर्वचन देण्याचं कामही ती मूर्ती करू शकते. पण कधी? जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत ते होत नाही. आता याच्या पुढे ऐका बरं का तरुण मंडळी, इथून मागे शंभर वर्ष सव्वाशे वर्ष मारुती कसा बिचारा ऊन वारा पावसात राहिला त्याचं त्याला माहिती. लक्षपूर्वक ऐका बरं. एवढ्या दिवस मारुतीने तुमचं सगळं सहन केलंय. आता धर्मशास्त्राचा सिद्धांत आहे का, कोणत्याही देवतेची अर्थात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सलग तीन दिवस जर त्या मूर्तीची उपासना झाली नाही, काय सलग तीन दिवस जर त्या मूर्तीची आरती झाली नाही, दिवाबत्ती झाली नाही, नैवेद्य झाला नाही, तर त्या मूर्तीतलं देवत्व निघून जात. आता तुमची जबाबदारी वाढली. मंदिर बांधणं जेवढं सोपं आहे तेवढं नित्योपचार करणं कठीण आहे. सोपं सांगतो, हत्ती घेणं सोपं आहे पण पोचणं अवघड आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आता हे अवघड आहे असं मी म्हणालो, पण तुम्ही जर हे करायला प्रवृत्त झाला तर त्याच्या एवढं सोपं काहीच नाही. तुम्ही एक टीम करा, काय करा, टीम करा. आठ दिवसाचे आठ मेंबर, ज्यांची इच्छा असेल ते सकाळी सहा सात वाजता एक वेळ ठरवून घ्या, काही हरकत नाही. एवढ्याच वाजता झालं पाहिजे असं काही नाही, पण एक वेळ ठरवून द्या. पहाटे पाचलाही नाही, अकरालाही नाही, निदान सहा वाजता. नाही सहा वाजता डॉक्टर साहेब, सात वाजता. नाही सात तर साडेसात का होईना, तुमच्या धारा वगैरे सगळं काढून झाल्यावर का होईना, हरकत नाही. पण आठ दिवसाचे आठ व्यक्ती असे नेमून द्या की त्यांनी येऊन पूजा करायची. जर एकाला करणं शक्य नसेल तर. आणि एक असा सद्भक्त जर असेल की ज्याच्या हजारो जन्मातील पुण्याईचा संचय झाला, ती पुण्याई फलोन्मुख झाली, अशा सद्भक्ताच्या अंतःकरणात संकल्प निर्माण होईल की आजपासून दररोज सेवा मी करेन. पण याच्यासाठी सोपं नाही बरं ते. तुमच्या हजारो जन्मातील पुण्याईचं ते फल आहे आणि ज्याला ते जमेल तो ते करेल. असो, सांगणं माझं कर्तव्य आहे, तुम्ही ते केलं पाहिजे. अजून एक जाता जाता आठवलं म्हणून सांगतो, आपला हिंदू धर्म सर्व जगापेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त आपलं झालं काय, आपण फक्त इतरांना नावं ठेवण्यात आपला वेळ खर्ची करतो, आपल्या धर्माची जोपासना करण्यात खर्ची करत नाही. एकच सांगतो, आपल्या गावातील जेवढे जेवढे तरुण असतील, अत्यंत लहान लेकरांपासून म्हाताऱ्यापर्यंत, प्रत्येक शनिवारी, दररोज तुमच्याच्याने शक्य होणार नाही हे मला माहिती, प्रत्येक शनिवारी किमान आठवड्यातून एक दिवस तरी एक वेळ अशी ठरवा आणि हनुमान चालीसाचा पाठ बजरंगबलींच्या समोर आठ दिवसातून एकदा घेण्याचा संकल्प करा. का करा हे सांगतो, ज्याला लक्षपूर्वक ऐका तरुण मंडळी, म्हाताऱ्या माणसांचं आता सगळं होऊन गेलंय, त्यांना काय तुम्ही काय केलं तरी काय घेणं देणं नाही आणि तसेच राहिले तरी काही नाही, पण तुमच्या शिरावर प्रापंचिक जबाबदाऱ्या आहेत. लक्षपूर्वक ऐका, ज्याला ज्याच्या जीवनात यश पाहिजे, काय ज्याला ज्याच्या जीवनात यश पाहिजे, क्षेत्र कोणतंही असू देत, ज्याला ज्याच्या जीवनात यश पाहिजे त्याने पवनसुत हनुमंतरायांची सेवा केली पाहिजे.
जो सत बार पाठ कर कोई, जो सत बार पाठ कर कोई, छूटही बंदी महासुख होई, छूटही बंदी महासुख होई.
जो सत बार पाठ कर कोई, छुटई बंदी महा सुख होय, छुटई बंदी महा सुख होय.
छूटही महासुख महासुख हो.
सोय
वा, जो शतबार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख होई. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला काय बेड्या घातल्यात का? हा जरी तुम्हाला भाव कळत नसला तर पुढचं पद ऐका. छूटही बंदी महासुख होई, जो यह पढे हनुमान चालीसा, होय सिद्धिसा की गौरीसा. तुमच्या जीवनातल्या सर्व कार्य आणि सर्व घटना निर्विघ्नपणे पार पडल्याशिवाय राहणार नाही. का राहणार नाही? तर तो आशीर्वाद भगवान प्रभू रामचंद्रांनी हनुमंतजींना दिलाय. काय? यशे गौरविला मारुती, जो मारुतीची सेवा करेल त्याच्या जीवनात यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी सर्वांनी एकत्रित येऊन मोठ्या प्रेमाने अनेक वर्षांची पवनसुत हनुमानजी महाराजांची प्रतीक्षा संपवली आणि तुम्ही त्यांचं सुंदर असं मंदिर बनवलं. आता जे जे मंडळी याच्यात झटून काम केलं, तुम्ही तुमच्याच जीवनात एका वर्षात अनुभव घ्या, तुम्हाला वर्षात तुमच्या जीवनात किती बदल झाला. परमार्थात अनुभवाला विशेष किंमत आहे. आपल्या जीवनात लक्षपूर्वक ऐका, हसण्यावारी घेऊ नका बरं. आपण आपल्या जीवनात प्रपंचात जेवढी ओढाताण करतो ना, आपण आपल्या जीवनात प्रापंचिक जीवनात जेवढी ओढाताण करतो त्याच्या पॉइंट एक टक्का जरी परमार्थात ओढाताण केली ना, तर निश्चित सद्गती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अजून सांगतो, आपण खूप आटापिटा करतो सरपंच साहेब प्रपंचासाठी, म्हणजे तुम्ही करता असं नाही म्हणत, आपण म्हणजे सर्व प्रपंच प्रापंचिक जीवनाच्या उत्कर्षासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करतो, पण सर्व कष्टातून साध्य होणारी एखादी वस्तू अथवा संपत्ती, तिचा उपभोग आपण किती काळ घेऊ शकतो? उदाहरणार्थ जर मी बंगला बांधला तर त्याचा उपभोग कोण घेऊ शकतं? मी घेऊ शकतो, माझी मुलं घेऊ शकतात, फार झालं तर नातू घेऊ शकतात, लई उडून टोला गेला तर पंतू घेऊ शकतात, बरोबर? पण या शरीरातून माझा प्राण गेल्यानंतर दुसऱ्या जन्मात गेल्यानंतर त्या बंगल्याचा उपभोग मला घेता येईल का? कदाचित कुत्रं झालं तर घेता येईल. नाही कळालं तुम्हाला? बऱ्याच माणसांच्या मोठमोठ्या बंगल्यात माणसं कमी कुत्रेच जास्त आहेत. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाले विठाला.